नमस्कार मित्रांनो. तर मित्र हो, आज आपण सेक्टर नंबर 12 भोसरी पुणे या ठिकाणी PMRDने जो पहिला जो प्रकल्प केला होता म्हणजे फ्लॅटचा, या ठिकाणी जवळपास 4883 इतक्या फ्लॅटची निर्मिती करण्यात आली होती. तर त्यातील 1 BHK याच्यामधील जवळपास 47 फ्लॅट्स शिल्लक आहेत आणि 2 BHK याच्यामधील 714 फ्लॅट शिल्लक आहेत. तर त्यासाठी एक लॉटरी झाली होती. तर त्या लॉटरीमध्ये जे विनर झाले तर त्या विनर अर्जदारांना ते फ्लॅट पाहायचे आहेत. तर हे सँपल फ्लॅट बघण्यासाठी कुठे आहेत? तर तुम्हाला 2 BHK जर पाहायचं असेल तर पन्हाळगड ही जी बिल्डिंग आहे त्या ठिकाणी पहिला मजला फ्लॅट नंबर 108, तर तिथे बाहेर सिक्युरिटी असतो, त्यांना विचारून एंट्री करून तुम्ही वरती जाऊन तो फ्लॅट बघू शकता. हे झालं 2 BHK. आणि 1 BHK यासाठी तुमचा नंबर ज्या फ्लॅटमध्ये जो प्लॉट जो आहे, प्लॉट टोटल प्लॉट किंवा एखादी बिल्डिंगचं नाव पण वरती मेन्शन असतं, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते बघू शकता किंवा आजूबाजूला जे लोक राहिले आहेत त्या ठिकाणी पण तुम्ही ते बघू शकता. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन सर. आणि सर आपल्या या ठिकाणी सिद्धगड बिल्डिंगमध्ये मला या ठिकाणी भेटायला आलेले आहेत, तर ते आपले सबस्क्रायबर आहेत नियमित. तर सर, आमची अशी बिल्डिंग आहे आणि आम्ही या ठिकाणी असं हे काम केलेलं आहे अशा प्रकारे. आणि हे जे चार जे बेंच आहेत तर ते आमदार महेश दादा किसनराव लांडगे यांच्याकडून ते हे आम्हाला चार बेंच मिळालेले आहेत. प्रत्येक बिल्डिंगला जवळपास 45 बिल्डिंग आहेत, तर प्रत्येकाला हे चार बेंच त्यांनी वाटप केलेले आहेत. तर इथे समोर आहे नोटीस बोर्ड आणि ह्या ठिकाणी समोर आहे CCTV camera. हे सिद्धगड सोसायटीची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगचे सर्व जे मजले आहेत त्या प्रत्येक मजल्यावर कोण कोण राहिलं आहे ते सर्वांचे दिलेले आहेत, सर्वांचे नाव दिले आहेत. हा खूपच सुंदर असा बोर्ड आहे. सर, तुम्हाला कसं वाटलं बोर्ड?
अतिशय सुंदर वाटलं, खरोखर एकदम मस्त, एकदम फर्स्ट क्लास वाटतंय. तुमचं रजिस्ट्रेशन आहे, CCTV दाखवलंय, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं फायर एक्सटेन्शन दिसतंय मला. वा.
हां, फायर एक्सटेन्शन हे इमर्जन्सीमध्ये काय आग लागल्यास वगैरे हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे पण केलं समोर इथं पत्रेपेटे इथं बाजूला, हे पत्रपेटे.
अच्छा,
हां, तर अशा प्रकारे ह्या सर्वांचे नाव ह्या बोर्डावरती आलेले आहेत. आणि तुम्हाला कसं वाटलं हे बघून हे सर्व?
खूप सुंदर वाटतं, किती सुंदरसा बोर्ड आहे, अतिशय सुंदर.
सर, दुसरा असं आहे, समोर जो हा जो जागा आहे, समोरच्या स्पेस आहे, या ठिकाणी अनेक प्रकारचे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत असतो. या समोर, या इथे समोर त्या भागामध्ये. तर हा प्लेस आहे एवढा. ठीक आहे सरांना तर हे बघितलेलं आहे. आता आपण ॲक्च्युली सरांचा जो फ्लॅट आहे आपण तिकडं जाणार आहोत. ओके.
तर सर, हे बाजूला हे सर्व दुकानं आहेत, जवळपास 140 टोटल दुकानं आहेत.
खरोखर खूप सुंदर आहे. हो का?
गार्डनच्या ह्या बाजूला हे फोर व्हीलरची पार्किंग आहे त्या बाजूला.
माझी फ्रेंड राहते.
हो का?
इथं आहे प्लॉट नंबर A1लाच त्यांचा फ्लॅट आहे पन्हाळगड.
2.
आपण आतमध्ये जाऊया. बाजूला आहे पनीर डेअरी. तर मित्रांनो, फायनली आपण या ठिकाणी सँपल फ्लॅट बघायला पोहोचलो आहे. जे उर्वरित जे फ्लॅट आहेत 614, यातला हा सँपल फ्लॅट आहे. हा पॅसेज बघा आणि आता हा मेन हॉल. आपण हॉलमध्ये एंट्री करूया. हे बघा, हॉल असा आहे. हॉल बराच मोठा आहे आणि ह्याला अटॅच ही ह्याची बाल्कनी आहे. साहेब, बाल्कनी आहे का मोठी चांगले? हे बघा. तर हे नवनाथ साने साहेब या ठिकाणी आपल्याकडे हे फ्लॅट बघायला आलेले आहेत. तर मित्रांनो, हे आहे किचन. तर आपण साने साहेबाला हे किचन दाखवत आहोत. तर किचन सफिशियंट आहे, चांगलं आहे. तर किचन मोठं आहे, चांगलं आहे. एरिया पण चांगला, बराच मोठा आहे हा. हे सर्व इथं हे कडापे आहेत, या साईडला कडाप्याचं केलेलं आहे, ग्रेनाईटचं आहे आणि इथून हे नळ दिलेलं आहे. इथून इथं फिल्टर तुम्हाला येऊ शकेल, फिल्टरचा पॉईंट आहे. ओके. आणि तुम्हाला जर वाटलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला अजून काही बरेच काही चेंज तुम्ही करू शकता. समजा हे बाजूला इथून तुम्हाला इथून हे पाणी बाहेर पडू नये म्हणून तुम्हाला इथून कडप्पा लावून तुम्हाला ह्याच्यात पुढे हे करता येईल. हा एक पार्ट. आणखी या व्यतिरिक्त तुम्हाला खाली बाकी जेव्हा तुम्ही हे कराल किचन ट्रॉली वगैरे, तुम्हाला खाली किचन ट्रॉली इथं नंतर ते करता येईल. बाकी हे जे विंडोज आहे, तुम्हाला इकडून बाहेरून जाळी जाळी पण लावता येईल मच्छरसाठी येऊ नये म्हणून हे समोर. आणखी इथं एक्झॉस्ट फॅन पण तुम्हाला इथं बसवलं वरती. हां, इथं पण एक स्विच दिलेलं आहे, इथे काय आहे. आणि बल्बाचा पॉईंट इथं पण वरती आहे आणि इथं वरती पण, इथं पण वरती दिलेलं आहे, इथं वरती. बाकी हा बराच मोठा आहे स्पेस. कसं वाटलं तुम्हाला स्पेस हा? ओके ना? तर आता आपण बघूया बेडरूम. तर हे बेडरूम देखील बरंच मोठं आहे. सध्याला या ठिकाणी हा सॅम्पल फ्लॅट पहिल्या मजल्यावरती बघायला उपलब्ध केलेला आहे. बराच मोठा आहे.
ह्याला आपण म्हणूया चिल्ड्रन बेडरूम आहे हा. तर इथे देखील तुम्हाला खूप काही करता येईल. स्पेस बराच मोठा आहे. पण आता म्हणजे हे फरशीचं आपण काउंटिंग करूया. फरशीचं काउंटिंग करूया. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. जवळपास सात फरशा अशा लांबीला आहेत. आता रुंदीला बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच. ह्या रुंदीला ह्या पाच पाच फरशा, लांबीला सात. ओके, जवळपास 35, म्हणजे जवळपास हा 12 बाय 12 इतका स्क्वेअर फूटचा हा स्पेस आहे एवढा. ओके. आता आपण पलीकडे जाऊया. तिकडे आहे मास्टर बेडरूम, आपण तिकडे बघूया. हे आपला मास्टर बेडरूम, हा देखील तेवढाच मोठा आहे, जवळपास 10 बाय 11 तर इतक्या फुटाचा हा असणार आहे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा असे लांबीला. रुंदीला बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा म्हणजे 30. हा थोडासा कमी आहे. त्या चिल्ड्रन बेडरूमपेक्षा हा मास्टर बेडरूम थोडासा कमी आहे किंचित. तर असा याचा बराच मोठा स्पेस आहे. याची लांबी आणि रुंदी जवळपास सेम आहेत. ओके, बाकी इथं विंडोज आहे. बरेच काही पॉईंट्स या ठिकाणी वर दिलेले आहेत लाईटचे वगैरे. या ठिकाणी हे आपलं टीव्हीचं कनेक्शन दिलेलं आहे इथं. बाजूला समोर केबल वगैरे. असे बरेच काही पॉईंट दिले आहेत. आणि ह्याला लागून इथं अटॅच आहे वेस्टर्न टाईपचं हे टॉयलेट आहे ते. हे बघा, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट आहे. बरंच मोठं आहे, पण खूप मोठं आहे. त्याचा स्पेस खूप मोठा आहे टॉयलेटचा. आणि ह्याच्या जे स्टाईलचे फरशी आहे जवळपास हे बघा, जवळपास 6 फूट, 6 फुटापर्यंत हे स्टाईलचे फरशी दिलेले आहेत. इथं बाजूला हे विंडो आहे. विंडोला बाकी जुन्या टाईपचं आपलं हे हे सर्व काचा लावलेल्या आहेत. आणि ह्या पूर्णपणे सर्व स्टाईल आहे त्याला स्टाईल. आणि डोर मात्र थोडेसे हलके, प्लास्टिक डोर आहे, थोडंसं हलकंही आहे. म्हणजे याची थोडीशी वॉरंटी गॅरंटी कमी याची. बाकी तुम्हाला दाखवलं मी हे हे सर्व वेस्टर्न टाईपचं हे टॉयलेट आहे. तर मागं थांबून थांबून दाखवू. हे मग तिकडे म्हणजे मास्टर बेडरूम आणि बाजूला बाल्कनीच्या नंतरच अगदी लागूनच ह्याला हा स्पेस आहे एवढा. तर ह्या स्पेसमध्ये आपला इंडियन टॉयलेट आहे. हे देखील बरंच मोठं आहे, स्पेस देखील असं मोठा आहे. आणि हे देखील ह्या ठिकाणी देखील जवळपास 6 फुटापर्यंत त्यांनी हे फर्श ह्या फरशावरती बसवलेले आहे. आणि म्हणजे खूप छान आहे इथं फरशी, खूपच चांगली आहे. बाकी बाकी आपलं इंडियन टाईपचं आहे, तुम्हाला सांगितलं अगोदरच मी. दोन नळ वगैरे इथं आहेत. आणि ह्याला पण डोर सेमच तसंच आहे. हे डोर प्लास्टिकचा आहे. तुम्ही वाटल्यास हे डोर चेंज करू शकता, कारण मी वापरून बघितलं. वाक्य हे थोडंसं हलकं आहे आणि हे तुम्ही नंतर चेंज करू शकता. ओके, असं झालं हे. तर साने साहेबांनी हे सँपल फ्लॅट पाहिलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हा सँपल फ्लॅट बघून? तुमचे देखील बिल्डिंग त्या ठिकाणी तुमचा फ्लॅट देखील असा सेम असणार आहे. सांगा, तुमचं मत जरा व्यक्त करा साहेब.
खूप सुंदर, खूप आवडलं मला.
छान.
छान छान, अतिशय मस्त. प्रशस्त जागा आहे, हॉल मोठा आहे, दोन बेडरूम आहे, बाल्कनी खूप मोठी आहे.
बाल्कनी बघूया. इथं पुढं हवायला पण जागा खूप चांगली आहे. हे खूप मोठं आहे.
हो, सुंदर, व्हेरी नाईस.
हा बाहेरचा बराच पॅसेज मोठा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेले सॅम्पल फ्लॅटची इन्फॉर्मेशन आवडली का? जर आवडली असल्यास या आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशीच नवीन उपयुक्त माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो की ज्यामुळे तुमचं लाईफमध्ये अनेक असे टर्निंग पॉईंट होऊ शकतात. तर बघत राहा आपलं चॅनल संजय जामगेकर. तर आपण आता हा व्हिडिओ थांबवण्यापूर्वी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. Thank you, bye.